वडणगे येथे संघर्ष चौक म्हणून ओळखला जाणारा रत्नागिरी मार्गे निगवे भुयेवाडी जठरवाडी टोप नॅशनल हायवे जाणारा हा रस्ता वडणगे कृषीराज मित्रमंडळ ते संयुक्त इंदिरानगर येथेपर्यंत सिमेंटचा रस्ता झाला असून संघर्ष चौक साखळकर गल्ली या मार्गावरून मोठा असा महामार्ग आहे. या महामार्गाला लागून मराठी शाळा, पशुवैद्यकीय दवाखाना, शेती कामासाठी जाणारी अनेक शेतकरी नेहमीच ये जा करत असतात. पण या रस्त्यावरून शाळेच्या विद्यार्थ्यांना जाताना जीव मुठीतच घेऊन जावं लागतं. या संघर्ष चौकात पाटबंधारे आणि प्रशासन यांनी गतिरोधक बसवलेच नाहीत. यामुळे भरधाव वेगाने अनेक वाहने जातात. त्यामुळे ज्योतिर्लिंग हायस्कूल, कन्या विद्यामंदिर, शिवाजी विद्यामंदिर या मुलांना शाळेच्या वेळी जाताना आणि शाळा सुटल्यावर परत येताना जीव मुठीत धरूनच घरी यावं लागतं. आमचे प्रतिनिधी बोलताना एस बी देवणे सर यांनी या संदर्भात प्रशासन आणि पाटबंधारे खाते यांनी वेळेचे लक्ष घालून हा गतिरोधक तीन ठिकाणी संघर्ष चौकात बसवणे गरजेचे आहे. अन्यथा विद्यार्थी आणि प्रवासी यांना जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागणार आहे. तरी याची दखल प्रशासन आणि पाटबंधारे खाते यांनी घेणे आजच्या काळाची गरज आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.